मित्रांनो नमस्कार. तीन बोकड विक्रीसाठी आहेत, एक बिटल, एक सानेन आणि एक तोतापुरी. हे पहा, सुरुवातीला हा बिटल बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हा बिटल बोकड आहे फ्रेश, चार दातावर, वजन पासष्ट किलो. चांगल्या क्वालिटीमध्ये बोकड आहे, पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, लेंथ वगैरे. चार दात फ्रेश, वजन पासष्ट किलो आहे याचं. हा बिटल बोकड. आणि यानंतर हे पहा, हे दोन बोकड. यामधला डावीकडचा तोतापुरी, आठ दात फ्रेश, वजन साठ किलो आणि उजवीकडचा आहे सानेन बोकड, चार दातावर, वजन पंच्याहत्तर किलो. टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहेत मित्रांनो तिन्ही पण. गाव कुपाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी, एक बिटल, यातला डावीकडचा तोतापुरी आणि उजवीकडचा सानेन, असे हे तीन बोकड आहेत विक्रीसाठी. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.